नमस्कार मंडळी, प्रत्येक क्षेत्रात तर प्रत्येकाचं कौशल्य वेगवेगळं, जसं की बांधकाम असेल किंवा रंगकाम असेल किंवा घरातली डिझाईन. त्याचबरोबर आपल्या शरीराला लागणाऱ्या आरामदायक वस्तू म्हणजे हे बाज. आता आपण हे आज सहज आम्ही कामाची सुरुवात करायला आलतो आपल्या सम्राट इंजिनिअरिंग वर्कच्या सुभाष जगताप यांच्या कामावर. आणि आल्याच्या नंतर ह्या काकाचं बघितलं. काका नमस्ते.
नमस्ते दादा.
कहाँ से आप आते?
हम नागपुर से आते भैया.
हिंदी आती है, मराठी?
दोनों आते.
अरे, मराठी चांगली येत असणार.
हाँ, मराठी येते ना आपल्याला.
ठीक आहे. ह्याचं किती दिवसापासून काम करता?
हे बरे आपण 20-25 वर्षापासून तरी आपलं काम अहो, पूर्ण आंध्रामध्ये जातो, कर्नाटकमध्ये जातो, विदर्भामध्ये.
बरं बरं आणि कुठं कुठं काम करता? आता Baramati?
मराठवाडी, Baramati, सगळं सगळं.
Baramati त किती दिवस?
आता Baramati मध्ये बरं एक महिन्यापासून हिंडत होणार.
एक महिना. आणि हिथलं पूर्ण झालं, पुढचं क्षेत्र?
आता पुढचं क्षेत्र बघून आता मग आमची मंडळी काय म्हणते, पूर्ण ग्रुपवाले.
मग किती जणांची तुमची टीम असती?
हाय 12-20 जण.
आणि कुठं राहता? Baramati त?
हो.
आता ही बाजू आता राहायला पंधरा येते?
नाही तर पन्हाळ्याला ठेव ना आता. हो, इथं आहे ना मंदिरापाशी.
सिद्धेश्वर मंदिरापाशी. बर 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 आणि आता ही आपण फक्त विणकाम करतो का टोटल फ्रेममध्ये देता तुम्ही? ही विणकाम बनवता का ही अख्खी फ्रेम बी तुमची असती?
आहे ना, किती माहिती का?
अख्खी फ्रेम असेल तर कितीला?
ते पण तुम्हाला 1500 पावतर.
1500 रुपयाला तुम्ही देता. आणि गिरायक आल्याच्या नंतर कमी जास्त थोडंफार करू शकता, परंतु ती गिरायक आल्याच्या नंतर.
हो.
आणि नुसतं ही डिझाईन करायची असेल तर, समजा एखादीची फ्रेम आहे आणि त्याला जर डिझाईन करायची असेल तर?
आता त्याच्यात राव तुम्हाला सांगतो, ते खाट बघून असते.
बरं बरं अंतर, लांबी.
छोटी खाट असली असती तर 500 पावतर जाते.
बर बर बर
त्याच्यापेक्षा असली तर मग जास्त जाते. म्हणजे मटेरियल जास्त लागलं तर मटेरियलचे पैसे जास्त द्या लागेल.
ज्या त्या ठिकाणचे ज्या त्या कामानुसार पैसे ठरवतात.
हां हां
आता ह्याच्यामुळे आराम मिळतो का?
हा, आराम चांगला होतो ना याच्यावर.
ह्या का आता आम्ही काकांच्या इथं बघायला, काकांनी लगेच प्रॅक्टिकल दाखवलं मस्तपैकी. आणि पहिलंही काकांचं व्यवस्थित होतं, परंतु काकांचं किती कुत्र्यावर प्रेम हे माहिती आहे आणि त्या कुत्र्याने पहिलं तोडल्यामुळं हे परत आपण दुसरं बनवलं, बरोबर ना काका?
हो.
तर असंही बनवलंय. बरं ऐका की, आता तुम्ही नागपूर सोडून इतक्या लांब आला, इतकं तुम्हाला तिथं कामधंदा नाही होय?
तिकडे जंगल जास्त आहे. तिकडे खरेदी आमची म्हणजे विक्री कमी होती.
आणि ह्याच क्षेत्रात?
बरेच लोक आमचे धंदेवाले आहेत त्या क्षेत्रामध्ये, आमच्या विदर्भामध्ये.
बरोबर.
म्हणून इकडला भाग चांगला आहे धंद्याविषयी आपल्याला, म्हणून आम्ही इकडे येतो.
बरं, Baramati कशी वाटते?
Baramati छान छान आहे ना एकदम.
Baramati ची लोक कशी इथं?
चांगले आहेत ना.
बरं, पैसे देतात का सगळे?
पैसे वा वा, पैसे देतात आपल्याला. बिगर पैशाने कोणी तसे नाही केलं आजपासून आपल्याला कोणी धोका दिला बी नाही पैशाबद्दल.
बर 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 आणि आता ऐका की, आता तुम्ही नागपूरवरनी फिरता देशभर, आमच्या इथली लोक दुसऱ्या गावात कामाला जात नाहीत आणि काम नाही म्हणतात, त्यांना काय सांगताल?
चांगला. आपलं काम करण्याला काम कुठेही भेटते हो.
काम करणारा बरं बरं काका, लगेच आता काम झालं की त्याचा दामही घेतलेला आहे.
करणार पाहिजे. काम करून घेणारा पाहिजे दाम घेतो आपल्याला, दाम कोणी कमी देत नाही, हिशोबाने देतात. आणि कोणती धोकेबाजी नाही करत आपल्याला.
बरं, आता ऐका की. तुमचा नंबर सांगता का एकदा? फोन नंबर सांगा बरं.
सांगू ना.
हां, सांगा की.
8605335026.
परत एकदा सांगा.
8605 335026.
335026 हा ह्या काकांचा नंबर आहे. नाव काय तुमचं?
हरिजन सुतार.
हरिजन सुतार. हे आता बघा मित्रांनो, हे आपल्या नागपूरवरून 15 सेवा करायला आले, तर नक्की तुम्ही लाभ घ्या आणि अशा बाजा बनवून घ्या. तर ओके, नमस्ते.
नमस्ते दादा.
ठेवू का?
ठेवा.
माझं नाव विचारा की.
हां, तुमचं नाव काय हो?
माझं नाव आहे प्रमोद शिर्के.
हां हां.
प्रमोद शिर्के.
प्रभू शिर्के.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.